पुरूषांसोबत अश्लील चाळे, अंग चोळून अंघोळ, शरीर संबंध. पुण्याच्या भोंदूबाबाचे काळे कारनामे. पुण्याला धडकी भरवणाऱ्या एका भोंदूबाबाचे प्रताप आता समोर आले आहेत, जे ऐकून तुम्हालाही मोठा धक्का बसेल. समलैंगिक असणाऱ्या या भोंदूबाबांचं नाव प्रसाद बाबा उर्फ prasad tamdar. भक्ताच्या मोबाईलमधनं छुप्या पद्धतीने ॲप डाउनलोड करून त्यांना अश्लील कृत्य करायला लावणारा हा भोंदूबाबा. या भोंदूबाबाचं पुण्यातील सूस भागात मठ होता. याच मठात या भोंदू प्रसाद बाबाने अनेक पुरुष आणि महिला भक्तांसोबत अश्लील चाळे केल्याचा पोलीस तपासात समोर आलंय. तर या भोंदूबाबाचं भिंग फुटलं ते एका भक्तामुळे. आपल्याशी लैंगिक चाळे केल्याची तक्रार त्याच्या एका भक्ताने केल्यानंतर त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी आणखी पंधरा तरुण समोर आले. पुरुष आणि महिला भक्तांचे अंग चोळून त्यांना अंघोळ घालणारा प्रसाद बाबांचं प्रस्थ गेल्या काही वर्षात pune परिसरात वाढलं होतं. इंस्टाग्राम या बाबांचे दीड लाखापेक्षाही अधिक फॉलोअर्स होते. त्यांच्या कमेंट्स पाहून प्रसाद बाबा आपल्यालाही आयुष्यातील अडचणी दूर करतील या अपेक्षेने भक्तांची गर्दी त्यांच्या मठात वाढत चालली होती. प्रसादचे वडील भीमराव दातीरने दिव्य साक्षात्कार झाल्याचा दावा करत हा मठ काही वर्षांपूर्वी सुरू केला. पुढे सी ए पर्यंतचं शिक्षण झाल्याचा दावा करणाऱ्या प्रसादने दोन हजार बावीसमध्ये स्वतःच्या मठात बाबा बनण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याच्या या निर्णय भक्ताकडूनच पैसे उकळण्याबरोबरच त्याच्याशी समलैंगिक संबंध प्रस्थापित करता यावेत यासाठी होता. त्यासाठी प्रसाद बाबा त्यांच्या मठात आलेल्या भक्तांचं मोबाईल फोन मागून घ्यायचा. ग्रहदोष असल्याने मोबाईल फोनमध्ये कंपास ॲप डाउनलोड करून त्या एअर ड्राईव्ह किट हे आणखी एक ॲप चोरून डाउनलोड करायचा. भक्ताला प्रभावित करण्यासाठी या ॲपचा वापर तो करायचा. आपण आज काय केलं, कोणत्या रंगाचे कपडे घातले हे सर्व प्रसाद बाबाला दिसायचं, पण त्याच्या भक्तांना दिव्य साक्षात्कार झाल्याचं वाटायचं. बाबांवरचा विश्वास आणखीनच दृढ व्हायचा. त्यानंतर प्रसाद बाबा आपल्या तरुण भक्तांना सलग दोन दिवस केवळ तीन तास झोप घेण्याचा सल्ला द्यायचा. त्यानंतर त्या भक्ताला या मठात बोलावून सर्व कपडे काढून फक्त शाल पांघरून झोपायला सांगायचा. सलग दोन दिवस झोप न मिळाल्याने तो भक्त झोपी गेला की प्रसाद बाबा त्यांच्यासोबत लैंगिक चाळे सुरू करायचा आणि तो भक्त जागा झाल्यावर तुझ्या सगळ्या समस्या माझ्याकडे घेतो असं सांगत त्या भक्ताला लैंगिक संबंध ठेवायला भाग पाडायचा. पुण्यातील देहू रोड भागातील जे एकोणचाळीस वर्षाचं बांधकाम व्यावसायिकाचं प्रसाद बाबाने असंच लैंगिक शोषण केलं.
तशाच या प्रकारात प्रसाद बाबाने त्या बांधकाम व्यावसायिकाच्या मेहुण्यासोबत करण्याचा प्रयत्न केला असता एअर ड्राईव्ह ॲपमुळे त्या मेहुण्याच्या मोबाईलमधील मेमरी फुल झाल्याचं नोटिफिकेशन आलं आणि बाबांचं भिंग कायमचं फुटलं. त्यानंतर या बांधकाम व्यावसायिकाने आणि त्यांच्या मेहुण्याने पोलिसांकडे तक्रार दिली आणि पोलिसांनी प्रसाद बाबाला बेड्या ठोकल्यात.